बघा, काय माहिती का प्रश्नामध्ये काय सांगितलंय, काय प्रश्नामध्ये काय सांगितलंय, एका बारा हजार रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा दहा या दराने तीन वर्षे सरळ व्याज किती. बघा प्रश्न एकदम सोपा आहे. ठीक आहे, पोलीस भरतीला बरेच प्रश्न असे येतात ज्याच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ सांगून दिलेलं असतं. बघा बारा हजार रुपये मुद्दलाचे म्हणजे सरळ सरळ आपल्याला कळालं मुद्दल किती आहे बारा हजार, दर साल दर शेकडा दहा म्हणजे कळालं दर किती आहे, त्यानंतर तीन वर्षाची म्हणजे कळालं काळ किती. ठीक आहे, सरळ व्याज किती म्हणजे आपल्याला कळालं की आपल्याला काय काढणे, व्याज काढणे. बघा मुद्दल दिलेले किती आहे बारा हजार. ठीक आहे, बघा दर दिलेला आहे किती आहे दहा. ठीक आहे, किती टक्के लिहून देणार नाही हा, कधी कधी डायरेक्ट फक्त दरवर्षी दहा टक्के व्याज येतं, दरवर्षी दहा टक्के व्याज येतं असं पण म्हणू शकता. ठीक आहे, बघा दहा आलं म्हणजे दर टक्क्यामध्ये असतो पण ठीक आहे दहा आलं. ठीक आहे, पुढे काय सांगितलं तीन वर्षाचे म्हणजे जे काळ असतं कधी कधी काळ लिहून देईन किंवा तीन वर्षाचे आपल्याला इथे ओळखून घ्यावं लागतं की आपल्याला काळ काय दिलेला आहे. ठीक आहे, काळ दिलेला असेल किंवा मुदत दिलेली असेल तुम्ही काही पण म्हणू शकता. ठीक आहे, बघा काळ घ्या किंवा मुदत घ्या, किती सांगितलेलं आहे तीन वर्षाचे, आणि आपल्याला काय काढायला सांगितलेलं आहे सरळ व्याज काढायला सांगितलेलं. बघा जर जे काढायला सांगितले त्याचा फॉर्म्युला आपला आपल्याला सरळ व्याज काढायला सांगितलेलं आहे, आपण सगळ्याला सरळ व्याजचाच फॉर्म्युला वापरायचा. बघा सरळ व्याज बरोबर काय, सरळ व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला शंभर. ठीक आहे, बघा आता फॉर्म्युला काय, म गुणेला द गुणेला क भागेला शंभर. ठीक आहे, मदक म्हणू शकता किंवा आपण एक सरळ सरळ मोदक म्हणून लक्षात ठेवायचं. बघा मोदक भागेला शंभर म्हणजे चुकत नाही. कधी कधी काय होतं मुलं सरळ व्याज इकडे घेतात किंवा मोदक इकडे घेतात, चुका होतात. मग काय लक्षात ठेवायचं मोदक ठेवायचं म्हणजे मुद्दल दर काळ, मुद्दल दर काळ भागेला शंभर. फॉर्म्युला जास्त म्हणजे फॉर्म्युला जास्त अवघड नाही. बघा मुद्दल म्हणजे किती आहे बारा हजार. ठीक आहे, गुणेला दर किती आहे दहा, गुणेला काळ किती आहे तीन भागेला शंभर. ठीक आहे, आता बघा आपल्याला माहिती सरळ सरळ खालचे दोन शून्य वरचे दोन शून्य करता आपण काटून घेऊ. बघा काटले शिल्लक कार्याला एकशे वीस गुणेला दहा गुणेला तीन. बघा बा एकशे वीस गुणेला दहा जर केला फक्त एक शून्य आपला काय होईल इकडं वाढत. ठीक आहे, गुणेला तीन. बघा बार त्रिक छत्तीस आणि हे दोन शून्य जशीच्या तसे आपलं जे उत्तर आलं तीन हजार सहाशे आलं. तीन हजार सहाशे काय आलं सरळ व्याज आलं. आपल्याला सरळ व्याज काढायला सांगितलं, आपल्याला काय सांगितलं होतं सरळ व्याज काढा. मग आपलं उत्तर किती आलं तीन हजार सहाशे आलं. आपलं उत्तर किती आलं तीन हजार सहाशे आलं. जर आपल्याला सांगितलं असतं रास काढा, जर आपल्याला सांगितलं असतं रास काढा, मग आपण काय केलं असतं रास बरोबर, मग रासमध्ये काय करतो आपण मुद्दल अधिक सरळ व्याज मिळवतो, बरोबर. मग मुद्दल किती होती माझी बारा हजार होती. मुद्दल किती होती बारा हजार. याच्यामध्ये मी काय केलं असतं सरळ व्याज मिळवलं असतं. सरळ व्याज किती होतं तीन हजार सहाशे आणि यांची बेरीज केली असते माझं उत्तर किती आलं असतं पंधरा हजार सहाशे आलं असतं. ठीक आहे, जे की आपलं चार नंबरला आहे. हे केव्हा आलं असतं जेव्हा मला रास विचारले असते, जेव्हा मला रास विचारले असती किंवा मला सांगितलं असतं प्रश्नामध्ये की तुम्ही त्यांना किती परत करणार किंवा एक्स वाय झेड व्यक्ती आहे तो त्यांना परत किती करेल, मग तेव्हा जर विचारलं असतं मी काय काढलं असतं रास काढले असते. ठीक आहे, आपल्याला काय सांगितलं एका बँकेकडून दर साल दर शेकडा बारा ना, बघा दर दिला बारा, ठीक आहे, दर दिला बारा. ठीक आहे, त्यानंतर दोन वर्षासाठी म्हणजे काळ किती दिला दोन वर्षाचा. ठीक आहे, पंधरा हजार रुपये घेतले. बघा आता इथे आपल्याला सरळ सरळ सांगितलं नाही की मुद्दल आहे का काय, आपल्याला काय सांगितलं पंधरा हजार रुपये घेतले. कधी काय काय सांगितलं माहिती का पंधरा हजार रुपये परत केले. बघा दोन्ही मध्ये फरक आहे, पंधरा हजार रुपये घेतले आणि पंधरा हजार रुपये परत केले, दोघांमध्ये फरक आहे. पंधरा हजार रुपये घेतले, घेतले म्हणजे काय मुद्दल आहे. मग आपली मुद्दल किती आली पंधरा हजार. ठीक आहे, आलं लक्षात? बघा मग काय सांगितलं आपल्याला? सरळ व्याज काढायला सांगितलं. काय काढायला सांगितलं? सरळ व्याज काढायला सांगितलं. बघा आता आपल्याला आपलं सूत्र आहे काय? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला शंभर. किती आहे मुद्दल? पंधरा हजार गुणिला दर किती आहे? बारा गुणिला काळ किती आहे? दोन वर्षाचा भागीला काय? शंभर. बघा दोन शून्य ना दोन शून्य कटले, शिल्लक बघा काय राहिलं? एकशे पन्नास गुणिला बारा गुणिला दोन. बघा पंधरा दुने तीस आहे. बघा पंधरा दुने तीस, मग हे तीस जस तसे हा शून्य जस तसा गुणिला बारा. ठीक आहे, बघा बारा त्रिक छत्तीस आणि हे शून्य दोन शून्य जशीच्या तसे. माझं उत्तर किती आलं? तीन हजार सहाशे आलं. हे जे तीन हजार सहाशे आलं हे काय आलं? सरळ व्याज. हे काय आलं? सरळ व्याज. जे की किती नंबर बघा इथे किती आहे? छत्तीस हजार आहे आणि इथे तीन हजार सहाशे, फक्त एका शून्याचा फरक आहे. जर व्यवस्थित बघितलं नाही, थोडीशी जरी मिस्टेक झाली तर आपण हे उत्तर लावून टाकू शकतो. ठीक आहे, म्हणजे हे उत्तर क्लिक करू शकतो, जे की उत्तर किती नंबरचं आहे? तीन नंबरचं बरोबर. समजलं? याच्यामध्ये काही अडचण कोणाला? प्रश्नामध्ये आपली चूक होते. बघा काय माहिती का, प्रश्नानं प्रश्नामध्ये पहिले सगळ्यात पहिले काय सांगितलं बघा, एका व्यक्तीने सहा हजार चारशे रुपये घेतले. ठीक आहे, सहा हजार चारशे रुपये घेतले, काय दराने घेतले? पंधरा. आणि किती वर्षासाठी घेतली? तीन वर्षासाठी. ठीक आहे, म्हणजे आपल्याला सरळ सरळ कळालं. आता आपल्याला मुद्दल लिहायची गरज नाही, दर लिहायची गरज नाही, काळ लिहायचं नाही, डायरेक्ट सूत्रात लिहायचं. बघा सूत्र बी आपण लिहून आता सरळ व्याजचं सूत्र आपल्याला माहिती आहे काय? मुद्दल गुणिला दर गुणिला म गुणिला द गुणिला क भागेला शंभर. बघा मग मुद्दल किती आहे? सहा हजार चारशे गुणिला दर किती आहे? पंधरा गुणिला काळ किती आहे? तीन भागेला शंभर. फक्त एवढं एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो दर असेल हा दर नेहमी सांगितलेला असेल की तो दर साल दर शेकडा आहे, म्हणजे दरवर्षी मोजणार आहे, सहा वर्षाला मोजणार आहे का तीन वर्षाला मोजणार आहे. ठीक आहे, बघा हे नेहमी सांगितलेलं असतं, इथे मी सांगितलं नाही, एवढी मिस्टेक झाली. बघा आता काय, या दोन शून्य ना हे दोन शून्य कटले. बघा शिल्लक किती राहिलं? चौसष्ट गुणिला पंधरा गुणिला तीन. बघा जर याला सॉल्व्ह केलं म्हणजे याला जर सोडवलं, चौसष्ट गुणिला पंधरा केलं किंवा पंधरा त्रिक किती होत्या? पंचावन्न. ठीक आहे, याला जर सोडवलं तर उत्तर येतं आपलं अठ्ठावीस ऐंशी. ठीक आहे, दोन हजार आठशे ऐंशी. उत्तर किती येतं? दोन हजार आठशे ऐंशी येते. तिघांचा गुणाकार केला, पहिले या दोघांचा गुणाकार करायचा, जे उत्तर येईल त्याचा आणि या तीनचा काय करायचा? गुणाकार करायचा. उत्तर किती येतं? दोन हजार आठशे ऐंशी येतं. बघा आता प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं, किती रुपये परत कर. बघा मग जर तो दोन हजार आठशे ऐंशी परत कर, दोन हजार आठशे ऐंशी परत कर, तर त्याने जे घेतलेले ते पैसे तर जास्त आहे, म्हणजे ते पैसे तसे तसे राहिले की नाही, म्हणजे त्याला जे पैसे परत करावं लागेल ते काय करावं लागेल? दोन, जे पैसे त्याने स्वतः घेतले ते आणि जे भाडं त्याला द्यावं लागेल, जे व्याज त्याला आलं ते परत करावं लागेल. म्हणजे बघा हे अठ्ठावीस ऐंशी तो परत करेलच, पण जी मुद्दल आहे, जी घेतलेली मुद्दल आहे किती आहे? सहा हजार चारशे, ती सुद्धा परत करेल. बघा मुद्दल अधिक सरळ व्याज बरोबर काय आहे? रास. आणि इथे आपल्याला काय करायची होती? रास काढायची होती. किती परत करेल म्हणजे काय काढायची आहे? रास काढायची. काय काढायची आहे? रास. बघा मग मुद्दल किती होती? सहा हजार चारशे, व्याज किती आलं? अठ्ठावीसशे ऐंशी किंवा दोन हजार आठशे ऐंशी. बघा मग आता जर यांची बेरीज केली किती? ऐंशी. ऐंशी कुठे आहे?
अरे बाबा तीन ठिकाणी ऐंशी. ठीक आहे, आठ आणि चार किती होते? बारा. सहा आणि तीन किती होत्या? नऊ. मग उत्तर किती आलं? नऊ हजार दोनशे ऐंशी आलं, जे की चार नंबरला काय आहे? बरोबर. समजलं? काय अडचण याच्यात काही? चला आता हा जो प्रश्न मी लिहिला, जे आपले प्रश्न जर पहिले जे प्रश्न आपण घेतले हे जर आपण व्यवस्थित केले असेल तर हा प्रश्न बघून सनी आपला पेन उचलायची बी आवश्यकता नाही पाहिजे. ठीक आहे, बघा काय चारशे दहा दोन म्हणजे काय चारशे गुणिला दहा गुणिला दोन भागीला शंभर. जसं आपण सूत्रामध्ये किमती ठेवतो तसंच ठेवल्या. ठीक आहे, प्रश्न एकदम सोपा आहे, सिंपल आहे, याच्यामध्ये काही वेगळं नाही, जसं दिलं तसंच काढायचं. बघा, दर सात दर शेकडा दहा टक्के व्याज दर आहे, दर दिला आहे चारशे रुपये म्हणजे मुद्दल आहे, आणि दोन वर्षाचे म्हणजे काळ किती आहे दोन वर्ष. बघा या दोन शून्य हे दोन शून्य घटले, शिल्लक करायला चार गुणिला दहा गुणिला दोन, चार दहावे चाळीस गुणिला दोन, मग उत्तर किती येईल ऐंशी. आणि मग आपलं उत्तर किती असेल ऐंशी असेल. ठीक आहे, असाच असा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे. फक्त एवढं आहे की मी सरळ व्याज घेतलं ते चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे. ठीक आहे, जेव्हा आपण चक्रवाढ व्याज बघू तेव्हा मी हा प्रश्न व्यवस्थित परत एकदा समजून सांगेल. ठीक आहे, समजला? चला पुढचा प्रश्न घ्या.